ज्ञानदीप लावू जगी या संत नामदेवरायांच्या व्रताचं आजन्म पालन करीत अभ्यासक आणि उपासकांना एकत्र आणण्यासाठी अखंड क्रियाशील असलेले विचारवंत,
एक प्रदीर्घ व्यासंगी अभ्यासू, चिंतनशील लेखक,
आमचे मार्गदर्शक,
अव्वल दर्जाचे संशोधक,
समाजशिक्षक,
विद्यार्थीप्रिय प्राध्यापक,
कार्यक्षम, गुणग्राहक,
प्रोत्साहनात्मक
Dr.Ashok Prabhakar Kamat या ज्ञानवृक्षाचा प्रवास आपण अनुभवणार आहोत. मेधावी अशी प्रखर बुद्धिमत्ता आणि तितकीच अनाकलनीय प्रतिकूलता लाभलेल्या साने गुरुजींच्या या धडपडणाऱ्या मुलाने यांनी जिद्द आणि सातत्य यांच्या जोरावर सर्व तऱ्हेच्या प्रतिकूलतेवर मात करीत आपले अभ्यासकार्य व ज्ञानाचे व्रत अंतिम श्वासापर्यंत अखंड चालू ठेवले. 10 जानेवारी 1942 रोजी निसर्गसंपन्न अशा कारवारजवळच्या अवरसे या गावी Dr.Ashokkamat यांचा जन्म झाला. निसर्गाचं प्रेम यांची बीजं त्यांच्या व्यक्तित्वात तिथेच रुजली गेली असावीत. बालपणीच्या सर्व तऱ्हेच्या विपरीत परिस्थितीला सामोरं जात आणि पडेल ते कष्ट सहन करीत त्यांनी ताकवले मास्तर, मोडक मास्तरांसारख्या संवेदनक्षम अशा गुरुजनांच्या मदतीने आणि आपले पहिले गुरु नाईक मामा यांच्या सहयोगाने आपलं शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केलं.
कामत काका असंच म्हणते मी आता. कामत काकांची ओळख अर्थातच अण्णांमुळे, माझ्या वडिलांमुळे झाली. पहिल्यांदा घरी आले ते अण्णांचे मित्र म्हणून आले. त्यात मुलांना समजून घेणारे काका असं म्हणून मी कामत काकांच्याकडे पाहते यासाठी की त्यांचं आणि माझं एक वेगळं भावनिक नातं निर्माण झालं होतं. म्हणजे मला आठवतं की एकदा मी खूप घरामध्ये काहीतरी रागावले होते. मी जिन्यातून खाली येऊन खाली रडत बसले होते पायरीवर. कामत काका तिकडून आले आणि त्यांना माहीत नाही. वर जाताना त्यांनी मला पाहिलं, मी रडते, काय झालं? मग मी त्यांना सांगितलं मी अजिबात घरी जाणार नाही आहे, कारण सगळे मला रागावलेत आणि माझी काही चूक नसताना रागावले. ते म्हणले बरं बरं, मग आपण शनिवारवाड्यावर भेळ खायला जायचं का? मी हो म्हणाले. त्यांच्या कडेवर बसून जवळजवळ मी त्यांच्याबरोबर त्यांच्या बोटाला धरून म्हणूया तशीच आम्ही शनिवारवाड्यावर गेलो. भेळ खाऊन परत आलो. तोपर्यंत घरी शोधाशोध सुरू झाली की ही मुलगी गेली कुठे, आणि घरी न सांगता मी गेलेली, काकांना काहीच कल्पना नाही. परत आल्यानंतर लक्षात आलं की अरुणाला शोधतायत सगळेजण, पण कामत काकांच्या बरोबर होते म्हणून जीव भांड्यात पडला. नंतर रागावणंही फारसं झालं नाही. पण तो प्रसंग माझ्या अगदी लक्षात आहे की चल आपण शनिवारवाड्यावर जाऊन भेळ खाऊया, आणि त्यांच्या बोटाला धरून गेलेली मी. ते नंतर पुढे असं चालू राहिलं की कामत काकांनी ते जिथे जिथे प्रवासाला गेले तिथून तिथून मला पत्र पाठवली. आणि ती प्रवास वर्णनाची पत्र म्हणजे एक छोटं लहान मुलांच्यासाठी किंवा कुमारवयीन मुलांच्यासाठी म्हणूया साहित्यच होतं.
त्यामुळे अरुणाला लिहिलेली पत्र असा त्यांचा एक संग्रह त्या पत्रांचा पुढे झाला होता.
येरवडा जेलच्या चाळीत बालपणी ज्या प्रकारची प्रतिकूलता अनुभवली ती पाहता बुद्धिमंत आणि धडाडीचा दुसरा एखादा तरुण सन्मार्गाने वाटचाल करेलच असं सांगणं अवघड आहे. परंतु मूळचा सात्विक पिंड, संत साहित्याचा आणि संत कार्याचा प्रभाव यामुळे सरांनी बुडते हे जन न देखवे डोळा हा संत तुकोबारायांचा मार्ग पत्करला.
मला तरी ऐकून नवल वाटलं की त्यांच्या कुटुंबांना मी जेव्हा भेटलो आणि त्यांची माहिती घेतली, संत नामदेवांचं संशोधनात्मक असं सुंदर लिखाण करत असताना नामदेव महाराज ज्या वाटेनं उत्तरेत गेले त्या वाटेने परिपूर्ण प्रवास त्यांनी केला शेवटपर्यंत. आपल्याबरोबर एक सहकारी घेतला आणि ज्यावेळी खर्च पैसा हा काही त्याला लागतच होता, पण तो त्यांच्याकडे पुरेसा नसताना सुद्धा कोणत्याही गाडीने कशाही STने वगैरे साध्या याने प्रवास त्यांनी केला. काही ठिकाणी पायी केला, काही ठिकाणी ग्रामीण भागातून गेला, परंतु नामदेव महाराज ज्या ज्या रस्त्याने पंजाबपर्यंत पोहोचले किंवा उत्तरेत दौरा केला तो त्यांनी परिपूर्ण केला होता. त्यानंतर त्यांनी अनेक ग्रंथ लिहिले, मराठीमध्ये लिहिले, हिंदीमध्ये लिहिले. तिन्ही चारही भाषांच्यावर त्यांचं उत्तम प्रभुत्व होतं. मराठी, हिंदी, संस्कृत आणि इंग्रजी आणि थोडंफार उर्दूचंही त्यांनी चांगला एक अभ्यास केलेला होता.
शासकीय अभिलेखागारे व ग्रंथालयाप्रमाणेच नाथपंथीय साधूंच्या मठ मंदिरांना, गुंफांना सातत्याने 12 वर्षे भेटी देऊन Dr.Ashokkamat यांनी प्रबंध सिद्ध केला. या निमित्ताने नाथ संप्रदायातील अनेक अप्रकाशित रचना, महाराष्ट्र, श्री विठ्ठल आणि नाथ संप्रदायातील अंतरंग नाते तसंच हिंदी अहिंदी प्रदेशांमधील स्नेहबंधांचे अनोखे दर्शन हिंदी संशोधन क्षेत्राला प्रथमतःच घडले.
तर नामदेव काय किंवा संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम यांच्याबद्दल त्यांना आस्था होती आणि मुख्य म्हणजे त्यांच्या कार्याचं, त्यांच्या तत्त्वज्ञानाचं यांना भयंकर वेड होतं. एकदा आम्ही ज्ञानेश्वरीच्या संबंधात बोलताना त्यांच्याजवळ ज्ञानेश्वरी असायचीच कित्येकदा, ते पिशवीतून ज्ञानेश्वरी काढत असत किंवा एखादं नामदेव गाथा. मला असं आठवतं, आम्ही एका मोठ्या समारंभाला बसलो होतो MES सोसायटीच्या सभागृहामध्ये आणि विषय असा कार्यक्रम सुरू व्हायचा होता आणि विषय असा निघाला संतांच्या संबंधात. त्यांनी लगेच पिशवीतून ज्ञानेश्वरी काढली आणि मला त्याचा पुरावा सांगत होते की हे पहा, ही ओवी तुम्ही म्हणता ती ही ओवी अशी आहे असं.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातून मराठी आणि हिंदी या दोन भाषांमध्ये विद्यावाचस्पती ही सर्वोच्च पदवी सुवर्णपदकासह मिळवणारे ते एकमेव अभ्यासक. डॉ. कामत यांनी संत नामदेवांचा वैचारिक वारसा जपत पुण्यातील एकमेव हिंदी विद्यालयाला अर्थात SM Joshi Hindi विद्यालय आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रेरणेतून निर्माण झालेल्या महाराष्ट्र राष्ट्रभाषा सभा यांच्या माध्यमातून उल्लेखनीय कार्य केले. संस्कार, सद्गुण आणि सदाचार या त्रिसूत्रींच्या आधारे शाळांचा सर्वांगीण विकास करता येतो हे त्यांनी SM Joshi Hindi माध्यमिक विद्यालयाच्या माध्यमातून दाखवून दिले. जोडीलाच संतकार्यविषयक समीक्षात्मक ग्रंथ, चरित्रग्रंथ, व्यक्तिचित्रणात्मक असे जवळपास 100हून अधिक ग्रंथ, 50हून अधिक शोधप्रबंधिका, 2000हून अधिक विषयांची कार्ड्स, विविध मासिकांमधील 500हून अधिक लेख, तितकेच वृत्तपत्रीय लेख, स्फुटलेखन अशी हिंदी मराठीत केलेली प्रचंड साहित्य संपदा आणि अनेक ग्रंथांचे स्वतंत्र व सहयोग्यांसह केलेले संपादन डॉ. कामत यांच्या नावावर आहे. डॉ. अशोक कामत यांच्या जीवनातील सर्वात महत्त्वाचा आणि उल्लेखनीय टप्पा म्हणजे त्यांनी पुणे विद्यापीठातील संत नामदेव अध्यासनाचे सतत 22 वर्षे केलेले नेतृत्व. तत्कालीन राष्ट्रपती ग्यानी झैलसिंग यांनी पंढरपूरच्या वाळवंटात विठ्ठलाच्या साक्षीने संत नामदेव अध्यासनाची घोषणा केली आणि डॉ. हे. V. Inamdar, डॉ. रा. चिम ढेरे आणि वि. मा. बाचल आणि इतर सदस्यांनी डॉ. कामत यांची एकमुखाने निवड केली.
संत नामदेव अध्यासनाची स्थापना ही तेव्हाचे राष्ट्रपती ग्यानी झैलसिंग यांच्या प्रेरणेतून झाली आणि अर्थात पहिल्या प्राध्यापकाला नक्कीच महत्त्व असतं, कारण तो ठरवतो त्याप्रमाणे पुढच्या अनेक वर्षांमध्ये गोष्टी घडत असतात.
ही निवड स्वीकारत असताना देखील डॉ. कामत यांचं वेगळेपण दिसतं. नव्याने सुरू झालेल्या अध्यासनात पगाराच्या व स्थिरतेच्या दृष्टीने अनेक प्रश्न होते, परंतु आवडीच्या विषयासाठी कामत यांनी ते पद स्वीकारले आणि त्याला धाडसाने, सातत्याने आणि द्रष्ट्या नेतृत्वाने गौरवांकित देखील केले.
कामत सरांनी महाराणा प्रताप, गुरु गोविंद सिंग, नानक आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचाही अभ्यास केला होता.
धारकरी आणि वारकरी म्हणजे भक्ती संप्रदाय आणि राष्ट्रवादी संप्रदाय अशा दोन्हीही विचारांचा अभ्यास केल्यामुळे त्यांना असं वाटत होतं की जर आपल्याला उद्याच्या आदर्श भारताला घडवायचं असेल, महाराष्ट्राला घडवायचं असेल तर आपल्याला या मार्गाने जावं लागेल. त्यासाठी त्यांनी अनेक उपक्रम केले, अनेक विद्यार्थी घडवले आणि समाजातील सामान्यातल्या सामान्य व्यक्तीपर्यंत त्यांनी हे ज्ञान पोहोचवण्याचं कार्य केलं. अनेक ग्रंथसंपदा निर्माण केली, मोठी ग्रंथसंपदा आहे कामत सरांची. त्यांनी अनेक उपक्रम, त्यासाठी व्याख्यानमाला घेतली, अनेक अभ्यासकांना ग्रंथ लिहिण्यासाठी प्रवृत्त केलं, चर्चासत्र घेतली, त्यांचे ग्रंथ प्रकाशित केले. असं एक त्यांचं कामत सरांचं महाराष्ट्राच्यासाठी फार मोठं योगदान आहे.
हिंदी या भाषेवर त्यांचं प्रभुत्व होतं. संत साहित्यामध्ये त्यांनी स्वतः अभ्यासपूर्वक उत्तम प्रकारची माहिती गोळा केली आणि पुणे विद्यापीठाच्या नामदेव अध्यासनाचे प्रमुख म्हणून जवळजवळ एक पाव शतक त्यांनी काम केलं आणि सेंट्रल लिटरेचर या प्रकारामध्ये उत्तम प्रकारचं काम करून सर्वसामान्य अभ्यासकांचे मार्गदर्शक म्हणून त्यांनी कीर्ती मिळवली.
आपल्या ज्ञानाच्याद्वारे आणि सदाचारी वर्तनाने त्यांनी सर्वसामान्य माणसं, अभिजन आणि विद्वान यांच्या मनात आपली खास जागा निर्माण केली. प्रतिकूलतेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचे ते बाबा बनले आणि त्यांची धर्मपत्नी जाई अशोक कामत माई झाली.
नामदेव अध्यासन, खरं खुरं अध्यासन कसं असावं याचा आदर्श लोकांच्या पुढे उभा ठेवण्या इतपत चांगलं करून दाखवलं. मराठी साहित्यात त्यांनी मोलाची भर घातलीच, पण ते केवळ साहित्यिक नव्हते, व्यावसायिक साहित्यिक तर ते अजिबात नव्हते. एक ध्येयवादी समाजसेवक कसा असावा, एक ध्येयवादी देशसेवक कसा असावा, ज्यानं पंजाबपासनं महाराष्ट्रापर्यंत नवे नवे आसेतु हिमाचल आपल्या संपूर्ण देशाच्या रोमहर्षक इतिहासाचा मागोवा घेत तरुणांना स्फूर्तिप्रद साहित्य कसं निर्माण करावं हे शिकवलं.
मी पाहिलं की साधारणपणाने असे अभ्यासक आपण आणि आपला अभ्यास बरा अशा व्यक्तिमत्वाचे असतात, पण मी हे त्यांच्या रूपाने एक आगळं वेगळं असं व्यक्तिमत्व पाहिलं की ते अव्वल दर्जाचे संशोधक होते, पण त्यावेळेला त्याचप्रमाणे त्यांचा लोकसंग्रह देखील फार मोठा होता.
विद्यार्थ्यांना मदत करणं याची विलक्षण अशी हातोटी त्यांची होती. म्हणजे विद्यार्थ्यांचा योगक्षेम कसा चालेल इथपासून ते लक्ष घालत असत. आणि इकडे देसाई बंधूंच्या सभागृहामध्ये त्यांनी अनेक कार्यक्रम घेतलेले होते आणि मी एक अनेक कार्यक्रमाला उपस्थितही होतो. आणि त्यांचं वैशिष्ट्य असं की कार्यक्रम व्यवस्थित झाला म्हणजे तिथेच जेवण्याची सोय केलेली असायची. आणि मोठी मोठी माणसं, कर्तबगार माणसं, आपापल्या क्षेत्रात नावाजलेली माणसं, असा गोतावळा त्यांनी गोळा केलेला होता. एक प्रतिष्ठित प्राध्यापक म्हणून त्यांचं स्थान एक वेगळंच आहे असं आपल्याला मानावं लागेल.
सिख्खांचे लंगर व वीरशैवांचा प्रसाद याचा त्यांच्या मनावर पगडा असल्याकारणाने त्यांनी आयोजित केलेल्या कोणत्याही कार्यक्रमाची सांगता स्नेहभोजनाशिवाय होत नसे. एकनाथांची व्यावहारिक सचोटी डॉ. कामत यांनी प्रत्यक्ष आचरणात आणली. त्यावेळेला पुणे विद्यापीठ स्टेशनरीमध्ये रिफिल्स द्यायचे. डॉ. कामत यांना दररोज एक पूर्ण रिफिल लिहायला लागायचं. महिना अखेरीला रिकामी रिफिल्स एकत्र करून विद्यापीठाच्या कार्यालयात जमा करायचे, केवळ अविश्वास नको म्हणून.
त्यांचं स्वभावाचं वर्णन म्हणजे निष्पक्ष भावनाने, निस्वार्थ भावने त्यांनी काम केलेलं आहे. लोकांना कुठलंही काम केल्यानंतर पुरस्कार पाहिजे, आभार प्रदर्शन पाहिजे, धन्यवाद पाहिजे, पण त्यांनी कुठली अपेक्षा न ठेवताना मानवतासाठी आणि आपल्या मनाच्या शांतीसाठी काम केलेलं आहे. ही सध्याच्या काळामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट आहे असं मला वाटतं आहे.
विद्यार्थ्यांना घडवताना सरांनी विद्यादानाबरोबरच त्यांच्यामध्ये झाडांबद्दलचे प्रेमही निर्माण केले. निसर्गसंपन्न कारवारच्या निसर्गप्रेमाची हिरवाईची बीजं सरांच्या रक्तातच होती आणि म्हणूनच जिथे जागा मिळेल आणि ते जिथे जातील तिथे ते बाग फुलवत राहिले.
सेवानिवृत्तीनंतर विद्यार्थ्यांच्या मदतीने गुरुकुल प्रतिष्ठान न्यासाची निर्मिती करून स्वबळावर संत साहित्यविषयक असंख्य प्रकाशने करीत आणि श्री ज्ञानेश्वरी, श्री दासबोध, श्री तुकाराम गाथा यांचे हिंदी अनुवाद करवून घेऊन अल्प किमतीत लोकांना उपलब्ध करून देत संत विचार लोकांपर्यंत पोहोचवला.
खलील जिब्रान यांनी एका ठिकाणी असं म्हटलं आहे, पक्षी जेव्हा आकाशातनं संचार करतात तेव्हा पाऊलवाटा पडत नाहीत. प्रत्येक पक्षाला आपला मार्ग स्वयंप्रेरणेने शोधून काढावा लागतो. परंतु माणसं जेव्हा अन्नपाण्याच्या शोधार्थ रानावनात भटकतात तेव्हा पाऊलवाटा पडतात आणि नंतरच्या पिढीला त्या पाऊलवाटा अन्न पाणी शोधायला उपयोगी पडतात. डॉक्टर कामतांनी संतांनी दिलेल्या पाऊलवाटा मार्गदर्शन हे अभ्यासलं, स्वतःच्या जीवनात आणलं, अंगीकारलं, त्याप्रमाणे आपलं आयुष्य व्यतीत केलं आणि त्यांनी गुरुकुल ह्या संस्थेची स्थापना केली आणि त्याद्वारे हेच विचार, संतांचे विचार आजच्या घडीला योग्य होतील अशा पद्धतीने सर्व दूर पोचवले.
ही गुरुकुल संस्था पुन्हा जोमाने आणि उत्तम रीतीने चालू असा विश्वास मी आपल्या सर्वांना देतो. आम्ही सर्व एकत्र काम करू. विशेषतः सरांचे माजी विद्यार्थी ते निश्चितच या कामाकरता मदत करतील असा मला विश्वास वाटतो आणि हे सतत चांगल्या पद्धतीने चालू राहावं अशी सर्वांना विनंती करतो.
मी नामदेव अध्यासनाच्या निमित्तानं पुणे विद्यापीठाशी निगडीत झालो. विद्यापीठामध्ये अनेक ज्ञानशाखा आहेत, विभाग आहेत. तसं एक नामदेव अध्यासनही विभाग होता. शासनाचं फार लक्ष नंतर त्याच्याकडे राहिलं असं मला दिसत नाही. पण नंतर माझ्या ध्यानात आलं की हा लोकांशी संबंधित विषय आहे, हा आपण तिथून निवृत्त जरी झालो तरी सुरू ठेवला पाहिजे. म्हणून काही गुणवंत विद्यार्थी आणि गुणवंत शिक्षक यांनी एकत्र येऊन हे गुरुकुल प्रतिष्ठान निर्माण केलं, जिथं तुम्ही आता आहात. इथे जवळजवळ 15,000 संदर्भ पुस्तकं आहेत. इथं कोणी येऊन अभ्यास करू शकतो. संत साहित्याचा अभ्यास हा मुख्यतः लोकसहकार्यानं, लोकभाषेतून आणि लोकांच्या उन्नतीसाठी झाला पाहिजे असं मला वाटतं. त्यासाठी हे गुरुकुल प्रतिष्ठान आहे.
Dr.Ashokkamat नावाचा ज्ञानवृक्ष अमर अशा वटवृक्षासारखाच चैतन्यदायी, नित्य प्रेरणादायी आहे. विद्यार्थ्यांच्या, स्नेहीजनांच्या रूपाने आणि गुरुकुल प्रतिष्ठानच्या माध्यमातून हा ज्ञानवृक्ष मराठी संतसाहित्याच्या संशोधन क्षेत्रात तसेच महाराष्ट्राच्या समाजजीवनात नित्य स्मरणीय राहणार आहे.